नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती गुणवत्ता यादी लागल्याच्या नंतर आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तुमच्या लागत आहे. तर आतापर्यंत बघा मित्रांनो, 18 जे आहेत जिल्ह्यांच्या ह्या याद्या लागलेल्या आहेत, निवड यादी आहे, त्याचबरोबर प्रतीक्षा यादी पण जी आहे सुधारित लागलेली आहे. तर बघा त्यानुसार सर्व आपण जे आहे तर इथं पाहणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्याच्या लागलेल्या आहेत. आपण काही जे आहेत त्या ओपन पण करून पाहणार आहोत. तर बघा कशा प्रकारची असणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता कोणकोणत्या जिल्ह्याच्या लागलेल्या आहेत. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोंदिया, अकोला, बुलढाणा, नागपूर, परभणी, जळगाव, मुंबई, रत्नागिरी, भंडारा, लातूर, नाशिक, धुळे, रायगड, जालना, अहमदनगर आणि सोलापूर. तर बघा अशा 18 जिल्ह्यांच्या लागलेल्या आहेत. राहिलेल्या जिल्ह्यांचे पण लागणार आहेत, सध्या लागत आहेत. तर बघा ही वेबसाईट जर लोड चालत असेल, ओपन होत नसेल तर तुम्हाला सर्व PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर बघा तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघा मित्रांनो, आपण आता लातूरची पाहून घेऊ ओपन करून. यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे लातूर याच्यावर आणि तुमची PDF जी आहे ती ओपन होणार आहे. तर तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी यावरती क्लिक केल्याच्यानंतर ओपन होणार आहे. तर बघा मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय लातूर तलाठी सरळ सेवा पदभरती 2023. तर इथं तुम्हाला अनुसूचित जाती पदसंख्या दिलेली आहे, त्या लातूरसाठी किती संख्या आहे ते दिलेली आहे आणि खाली तुमची निवड यादी इथं दिलेली आहे वरती आणि खाली प्रतीक्षा यादी दिलेली आहे. तर बघा ही पूर्ण PDF आहे. अशा प्रकारच्या सर्व जिल्ह्याच्या PDF जे आहेत आता प्रसिद्ध होत आहेत, राहिलेल्या पण प्रसिद्ध होतील. आल्याच्यानंतर सर्व तुम्हाला ते आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जातील. तर इथं तुम्ही पाहू शकता बघा इथं उमेदवाराचं नाव दिलेलं आहे, परीक्षा नोंदणी क्रमांक दिलेला आहे, जन्मदिनांक, प्रवर्ग दिला आहे, लागू समांतर आरक्षण आणि इकडे सामान्यकृत गुण दिलेले आहेत, म्हणजे नॉर्मलायझेशन होऊन झालेले गुण दिलेले आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता 7 क्रमांकाला जो आहे 7वी रँक जे आहे SC ex serviceman 114ला सिलेक्शन झालेलं आहे. तर इथं वरती सर्वात वरती SCचा जो उमेदवार आहे त्याची बघा 180 इतके गुण त्याला आहेत, त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि खाली प्रतीक्षा यादी बघा 172 पासून लागलेली आहे. तर अशा प्रकारे आपण दुसरी नाशिकची पण जी PDF आहे ती ओपन करून पाहू आणि त्याच्यानंतर तुम्ही बाकीच्या ज्या आहेत त्या तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहून घ्या, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथं पहा मित्रांनो, ही जी आपण ओपन केलेली ती नाशिक जिल्ह्याची आहे. तर बघा इथं निवड यादी दिलेली आहे आणि खाली प्रतीक्षा यादी दिलेली आहे. तर बघा खाली प्रतीक्षा यादी आहे 189 इतके जे मार्क्स आहेत त्यापासून प्रतीक्षा यादी सुरू होत आहे, 189, 88, 88, 86 असे. आणि त्याच्यानंतर सिलेक्शन यादीमध्ये पहिली जी रँक आहे ती आहे 193. तर बघा इथं तुम्हाला सर्व निवड यादीमधील उमेदवारांची नावं जी आहेत 17 जण आहेत, एकूण पदसंख्या 17 दिलेली आहे, तर 17 जणांचं सिलेक्शन झालं आहे. प्लस खाली बघा मग प्रतीक्षा यादीमध्ये 21 जण घेतलेले आहेत वेटिंग लिस्टमध्ये. आणि तुमच्या कास्टनुसार तुम्ही इथं पाहून घेऊ शकता कोणत्या कास्टचे सिलेक्शन झालेलं आहे. तर अनुसूचित जाती SCसाठीची निवड यादी खाली ही तुम्ही संपूर्ण माहिती पाहून घेऊ शकता. हे संपूर्ण अशाच प्रकारच्या सर्व PDF आहेत, त्या सर्व PDF तुम्हाला मिळून जातील आपल्या टेलिग्राम चॅनलला. लिंक खाली दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेच त्या PDF पाहू शकता आणि अधिक माहिती आल्याच्यानंतर तुम्हाला दिली जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. धन्यवाद.